हॅलो मित्रांनो, मी मनोज आणि मी आज तुमच्यासमोर माझी एक खरी गोष्ट घेऊन आलो आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की मी कसे माझ्या भावाच्या लग्नामध्ये तिच्या शेजारी राहणाऱ्या मुलीला पटवले आणि तिला माझ्या बोलण्याने फसवून तिच्याबरोबर प्रेम केले. मित्रांनो, मी मुंबईचा राहणारा आहे आणि मला काही वेळापूर्वी समजले की माझ्या शेजारच्या एका गावामध्ये माझ्या कझिनचे लग्न आहे आणि त्यामुळे मी, माझा भाऊ आणि माझी मामी लग्नाच्या चार दिवस अगोदर तिथे पोहोचलो. तिथे आधीपासून काही जवळचे नातेवाईक पण आले होते. मग मी आणि माझा भाऊ असेच फिरायला बाहेर पडलो आणि मग काही वेळ चालल्यावर आणि काही घरे सोडून आम्हाला एक सुंदर मुलगी दिसली. वा, काय सुंदर दिसत होती ती आणि ती माझ्यापेक्षा तीन चार वर्षे मोठी दिसत होती. ती रंगाने थोडी सावळी होती. मी आधी तिला पहिल्यांदा पाहून स्माईल दिली, पण मला तिच्याकडून काही उत्तर मिळाले नाही. आणि मी थोडा पुढे गेलो आणि मग मला समजले की ज्या कझिनचे लग्न आहे तिची ही मुलगी मैत्रीण आहे आणि ती घरात खूप ये जा करीत होती. मग मी तिला पाहू लागलो आणि मला तिच्याकडून चांगले उत्तर मिळू लागले होते. मग मी ब बस थोडेफार बोलू लागलो होतो. संध्याकाळी मी जेव्हा गच्चीवर गेलो तर मी पाहिले की ती पण शेजारच्या गच्चीवर होती आणि आम्ही दोघे बोलू लागलो. तिचे नाव सीमा होते. मला तिच्याबरोबर बोलताना समजले की ती माझ्यापेक्षा दोन वर्ष मोठी होती. मग जेव्हा आम्ही रात्री झोपायला जात होतो तेव्हा मामा मला म्हणाले की आपल्या गच्चीवर आज अजिबात जागा नाही आणि तू जवळच्या गच्चीवर जाऊन झोप. मित्रांनो, त्यांच्या तोंडाने हे ऐकून माझ्या मनात लाडू फुटू लागले होते. आणि मी म मी पटकन माझा बिछाना घेऊन जवळच्या गच्चीवर गेलो. मग मी तिथे जाऊन पाहिले की ती पण त्यावेळी तिथे झोपली होती. तसे मित्रांनो, आमच्याशिवाय अजून लोक तिथे होते. मी माझा बिछाना तिच्याजवळ लावला आणि तिने बोलत बोलत माझा मोबाईल घेतला. आधी मला थोडी भीती वाटू लागली, कारण मी फिल्म बंद केली नव्हती. मग मी झोपायचे नाटक केले. मग जेव्हा एक वाजत एक आवाज आवाज होता तेव्हा मला झोपेत तिचे आवाज येऊ लागले आणि मी मी जेव्हा डोळे उघडले आणि पाहिले तर ती माझ्या फोनवर फिल्म बिगर आवाज करून पाहत होती आणि तिच्या एका हाताने नको ते करत होती. मी काही केले नाही आणि झोपलो.
दुसऱ्या रात्री मी परत माझा मोबाईल तिला दिला आणि परत झोपायचे नाटक करू लागलो आणि ती पण काही वेळाने परत माझ्या मोबाईलमध्ये फिल्म पाहून नको ते करू लागली आणि मग काही वेळाने शांत झाली. आणि मग मी हळूच तिच्या कानाजवळ गेलो आणि तिला म्हणलो की तू हे काय करत होतीस? तर ती अचानक खूप घाबरली आणि मग ती मला म्हणाली की प्लीज हळू बोल, नाहीतर कोणी ऐकले तर प्रॉब्लेम होऊन जाईल. मग मी तिला म्हणालो की मी खाली पाणी प्यायला जातो आहे, तू मला तिथे भेट. आता ती एकदम गुपचूप माझ्या मागे खाली आली. मग मी पुढे पुढे खाली जाऊ लागलो आणि ती आली आणि ती माझ्यासमोर लाजेने तिचे डोके खाली करून उभी राहिली. मग मी तिला म्हणालो की तू माझ्यापासून अजिबात घाबरू नकोस, मी कोणाला काही सांगणार नाही आणि ही गोष्ट नेहमी आपल्या दोघांच्या मध्ये राहील. पण जर तू मला साथ दिलीस तर असे घडू शकते. आणि मग मी तिला एक हात पकडला आणि तिला एक स्माईल दिली आणि ती पण माझ्याकडे पाहून हसली. मित्रांनो, आता मी त्या चांगल्या संधीचा फायदा उठवला आणि तिला पटकन हाक केली. ती आधी मला नाही म्हणून दूर जाऊ लागली. मग मी तिला म्हणालो की जास्त नाटक करू नकोस, नाहीतर मी सर्व लोकांना खरे खरे सांगून टाकेन की तू वर काय करत होतीस. मग ती म्हणाली की प्लीज तुला काय करायचे ते कर, पण कोणालाच काही सांगू नकोस, नाहीतर माझी खूप बदनामी होईल आणि माझ्या घरचे लोक मला खूप मारतील. मित्रांनो, आता मला तिच्याकडून हिरवा कंदील मिळाला आणि मी मनातल्या मनात खूप खुश झालो. आम्ही लोक त्यावेळी खूप अंधारामध्ये होतो, उभे होतो आणि त्यामुळे आम्हाला कोणी पाहू शकत नव्हते. मग काही तासांनी मी रात्री परत तिच्याजवळ बिछाना घातला आणि तिच्याबरोबर बोलू लागलो. काही वेळ बोलून आणि मजा करून जेव्हा सर्व झोपले तेव्हा मी बरोबर चान्स पाहून तिला इशारा केला आणि तिला सांगितले की तू माझ्या मागे ये. ती माझ्या मागे येऊ लागली. मग मी तिला माझ्याबरोबर खाली येऊ घेऊन आलो. मग काही वेळाने ती मला म्हणाली की इथे नको, एक रूम एकदम मोकळी आहे आणि तू माझ्याबरोबर तिथे चल. मग काही वेळाने उठून मी माझे कपडे घातले आणि टाईम पाहिला तर रात्रीचे चार वा वाजले होते. मी वर जाऊन झोपलो आणि मग काही वेळाने ती पण माझ्याकडे येऊन झोपली आणि मला काही समजले नाही की कधी सकाळ झाली. मग लग्न झाल्यावर दोन दिवसांनी मी माझ्या घरी आलो आणि त्यावेळी तिला भेटून मी म्हणालो की मी परत जरूर येईन आणि आपण परत असेच मजे करू घेऊ. आणि आता मी वाट पाहत आहे की कधी परत तिच्या गावाला जाता येईल आणि मजा घेता येईल. आता मी तिला आठवत असतो आणि मी तिला कधी विसरू शकत नाही.